करवीरकरांच्या जिभेला आणि मनाला तृप्त करणाऱ्या बिर्याणी फेस्टिवलला कोल्हापुरातील हॉटेल पर्लमध्ये सुरुवात झाली आहे. 3 ते 5 सप्टेंबर दरम्यान दररोज संध्याकाळी 7 ते 11 या वेळेत लाईव्ह बार्बेक्यूसह बिर्याणी आणि कबाब फूड फेस्टिवल सुरू राहणार आहे. या फेस्टिवलमध्ये मराठी, हिंदी गाणी ऐकत शाकाहारी आणि मांसाहारी बिर्याणीचा मनमुराद स्वाद घेण्याचा आनंद खवय्यांना प्राप्त होतोय. आज दुसऱ्या दिवशीही फेस्टिवलला चांगला प्रतिसाद मिळाला. कोल्हापूरची खवय्या नगरी अशी ओळख वेगळी आहे. शाकाहारी सोबतच मांसाहारी खाद्यपदार्थांचा इथं चवीनं आनंद घेतला जातो. हॉटेल पर्ल हे कोल्हापूरच्या खाद्यपरंपरेतील नावाजलेलं नाव आहे. हॉटेल पर्लमध्ये लाईव्ह बार्बेक्यू, बिर्याणी आणि कबाब फूड फेस्टिवलला मंगळवारपासून सुरुवात झाली आहे. 5 सप्टेंबरपर्यंत दररोज संध्याकाळी 7 ते 11 या वेळेत खवय्यांना या फूड फेस्टिवलचा आनंद घेता येणार आहे. पर्ल हॉटेलमधील बिर्याणी आणि कबाब करण्याच्या तंत्राबरोबरच वेगळे मसाले आणि पर्लमधील शेफच्या अनुभवातून बनवलेल्या शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थांच्या विविध डिशेसचा आनंद अनुभवता येतोय. या फूड फेस्टिवलमध्ये पनीर हिलटॉप कबाब, मशरूम पनीर शासलिक, मुर्ग चिंगारी कबाब, मुर्ग तंगडी कुल्फी, मटन तंदुरी चॉप्स यामधील नाविन्यपूर्ण पदार्थांसोबतच मुर्ग शिकारी दम बिर्याणी, शाही व्हेज बिर्याणीचा स्वाद चाखता येतोय. यासोबत हिंदी आणि मराठी गीतसंगीताचा आनंदही फेस्टिवल दरम्यान मिळतोय. दुसऱ्या दिवशीही या फेस्टिवलला अत्यंत उत्तम प्रतिसाद लाभला. खवय्यांनी हॉटेल पर्लमधील फूड फेस्टिवलला भेट देऊन इथल्या बिर्याणी आणि कबाबचा मनमुराद आनंद घेण्याचं आवाहन हॉटेल मालक विजय घाटगे, जनरल मॅनेजर इंतखाब आलम, चैतन्य देशपांडे, बाळासो खपले, प्रमोद बोडके, शेफ वसंत शिंदे, जयदीप दान आणि शिवाजी वरांडेकर यांनी केलंय.